नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता स्वप्नील आणि रुपाली बाहेरून आलेले असतात. स्वप्नीलच्या हातातील ती पिशवी बघून आता सगळेजण स्वप्नील आणि रुपालीला विचारतात, तुम्ही सगळे एवढ्या सकाळी कुठे गेले होते? सगळेजण आता कुतूहलाने स्वप्नील आणि रुपालीकडे बघत असतात. हसतच आता स्वप्नील म्हणतो की त्याचं काय आहे ना, तर तेवढ्यात आता रुपाली म्हणते की आम्ही आता मुलाला दत्तक घ्यायचं ठरवलं आहे आणि त्यासाठी आम्ही गेलो होतो. आम्ही आता मुलाला दत्तक घेण्यासाठी तयार झालो आणि ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि सगळेजण आनंदाने म्हणतात, ही तर खूप आनंदाची बातमी आहे. तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो की त्याचं काय आहे ना बाप्पू, माझा एक मित्र आहे एन जी ओमध्ये, त्याचा आम्ही सल्ला घेतला आणि आम्ही एक मुलगी दत्तक घेण्याचं ठरवलं आहे आणि आता मुलगी दत्तक घेण्यासाठी आम्ही ब बघायला गेलो होतो आणि त्या माझ्या मित्राला वेळसुद्धा नव्हता ना, म्हणून आम्हाला सकाळीच जावं लागलं. ते ऐकून आता सगळेजण खुश झालेले असतात. तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की पण या नात्याला आम्ही पुढे न्याय देऊ शकतो का, आम्ही त्याची जबाबदारी घेऊ शकतो का, ही अपर्णा आमच्या मनात धाकधूक आहे बरं का. आणि आता अपर्णा खूप खुश झालेली असते. आपल्या घरामध्ये एक मूल येणार आहे ही गोष्ट खूप भारी असल्याचे अपर्णा बोलते. आणि अपर्णा म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, एका जीवाला त्याच्या हक्काचे आईवडील मिळणार आहेत. आणि रुपाली म्हणते की आज फक्त यांच्या मित्राला आम्ही भेटलो आणि सगळी प्रोसेस काय असती हे समजावून घेतलं. आणि आता मूल दत्तक घ्यायचं वगैरे म्हटल्यानंतर या घरातलं वातावरण कसं आहे हे सगळं ते येऊन बघतीलच ना, असे रुपाली सगळ्यांना सांगते. आणि अर्जुन म्हणतो की जेवढी आपण स्वतःच्या बाळाची काळजी घेतो तेवढी जर त्या बाळाची सुद्धा काळजी घेतली तर आयुष्य किती सोपं होईल, असे अर्जुन आता रुपाली आणि आता स्वप्नीलला समजावू लागतो. आणि लगेच आता आप्पी म्हणते की नवीन पाहुण्यांची आता चाहूल लागली तेव्हा घरामध्ये काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. तर सगळेजण एक सुरात म्हणतात, हो आज गोडधोड झालंच पाहिजे. आणि दीपक म्हणतो आता घरात बर्फी येणार म्हणजे सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. आणि लगेच आता अमोल थट्टा करत म्हणतो की अगं मा, तूच तुझं आवरून घे, अजून तर तू आंघोळसुद्धा केलेली नाहीयेस. तेव्हा आता लगेच आप्पी आता अमोल पाठीमागे पळू लागते तर सगळेजण हसू लागतात. अर्जुन म्हणतो की हे दोघं जर असले ना यांना कुणाचीच गरज नाही, चला आता पटकन आवरून घेऊ, असे म्हणत आता सगळेजण खुश होऊन आपापल्या कामाला निघून जातात. आणि इकडे आता आप्पी तिच्या बेडरूममध्ये आवरून येते. आप्पीने आता नवी कोरी साडी घातलेली असते. तेवढ्यात बेडरूमवर एक मोगऱ्याचा फुलाचा गजरा दिसतो आणि तो गजरा बघताच आता आप्पी खूप खुश होते. आणि तेवढ्यात आता आप्पी प्रेमाने खुश झालेली असतानाच पाठीमागून अर्जुन तिथे येतो आणि प्रेमाने आप्पीचे हात धरत आपली आप्पीला आपल्याकडे ओढतो आणि म्हणतो की आप्पी आता इथे कोणीच नाही आहे, आपण दोघेच वर आहोत आणि अमोलसुद्धा नाही आहेत. आणि तेवढ्यात आता आप्पी म्हणते हा काय फाजलपणा आहे, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. आणि आप्पी हसून लाजून चूर होते. अर्जुन म्हणतो की तुला तर ऑफिसला मीच सोडणार आहे, पण मी इथून तुला सोडलं तर ना. तर आप्पी म्हणते की अर्जुन हे काय करतोयस? तर आता अर्जुन म्हणतो की गेले सात वर्षे काही वाटलं नाही, पण तेवढा तू एक महिन्यात गेली ना तेव्हा मला ते वाटलं. आणि लगेच आता ते ऐकून पुन्हा आता आप्पी ही अर्जुनकडे बघू लागते. अर्जुन म्हणतो की तू नव्हतीस ना तर लोक काहीही बोलायचे. तर आप्पी म्हणते काय बोलायचे. अर्जुन म्हणतो जाऊ दे त्या आप्पी आठवणी, आता कशाला उगच अजून जखमांवरती दुःख आणि मीठ चोळत बसायचं. तर आता लगेच अर्जुन म्हणतो जाऊ दे ना आप्पी, तू आलीस ना आता. तर आता लगेच अर्जुन एकटक नजरेने आप्पीकडे बघू लागतो. तर आप्पी म्हणते की अर्जुन अरे एकटक नजरेने असं काय बघतोस, त्याने काय तुझं पोट भरणार आहे का, चल आपल्याला नाश्ता करायचा आहे. ते ऐकून आता अर्जुनचा मूड खराब होतो आणि अर्जुन म्हणतो की जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यात तर काही अर्थच नाही, म्हणे नाश्ता करायचा आहे आणि चल मला आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही असे म्हणत अर्जुन जाऊ लागतो. तर पाठीमागून आप्पी म्हणते शहनशहा. तर अर्जुन थबकतो आणि गालातल्या गालात हसतो. पुन्हा रागाने अर्जुन आता आप्पीकडे बघण्याचे नाटक करतो आणि म्हणतो की काय मला का हाक मारून थांबवलंयस. आणि तेवढ्यात आता लगेच आप्पी अर्जुनला म्हणते की I love you. तर आता अर्जुन खूप खुश होतो आणि प्रेमाने आप्पी आता अर्जुनला मिठी मारते. आणि लगेच आता पाठीमागून अमोल तिथे येतो आणि अमोल येताच आता दोघेही डचकतात आणि पटकन एकमेकांच्या मिठीतून बाजूला होतात. आणि आता इकडे लगेच आता अमोल म्हणतो की बाबा तू काय म्हणाला. तर अर्जुन म्हणतो काही नाही, चला नाश्ता करायला. आणि पटकन आता दीपा आप्पी ही आता अमोलला घेऊन नाश्ता करायला खाली येते. इकडे आता मोनाने सगळ्यांसाठी फेवरेट नाश्ता बनवलेला असतो. तर रुपाली म्हणते की आजच्या नाश्त्यामध्ये माझा काहीच हात नाही बरं का, सगळा नाश्ता मोनाने बनवला आहे. तर आता दीपक म्हणतो की मोना एवढं काम कधीपासून करायला लागली. तेव्हा रागाने मोना आता दीपककडे बघते. आणि तेवढ्यात आता दीपक नाश्ता करत म्हणतो की अरे वा, मोनाने काय नाश्ता बनवला, एक काम कर मोना, तू नाश्त्याची आता दररोजची सगळी जबाबदारी तूच घेऊन टाक. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला सुद्धा हेच वाटतंय दीपक, तू अगदी बरोबर बोललास. आणि तेवढ्यात मोना म्हणते की मी की घेतली असती जबाबदारी पण एकटीने. तर आता लगेचच आप्पी म्हणते की अगं मोना तू कशाला घाबरतेस, कुणी जरी तुझी मदत केली नाही तर मी आहे तुझ्यासोबत. आणि बाप्पू म्हणतात की जरी कुणी मदत केली नाही तरी मी एकटे मोना तुला कसं बरं नाश्त्याला क तयार करेन. आणि मोना म्हणते की जर मी सगळी कामे एकटीने केली तर मी आजारी पडेल ना. रुपाली म्हणते की अगं तुला एकटीला आम्ही कामेच करू देणार नाहीत, आम्ही तुझी मस्करी करतोय मोना, तुला कळत कसं नाही. इकडे आता आप्पी ही लगेचच अर्जुनसोबत आता कलेक्टर ऑफिसमध्ये येते आणि कलेक्टर ऑफिसचा दरवाजा उघडताच आता स्वतः आता आप्पीच्या वरचे साहेब तिथे आलेले असतात आणि गायतोंडेसुद्धा तिथेच असतो. आप्पी आतमध्ये येताच आता गायतोंडे लगेचच गुड मॉर्निंग मॅडम असे म्हणत आप्पीचे स्वागत करतात. आता साहेबांना बघून आप्पी म्हणते की तुम्ही साहेब चक्क इथे? आणि लगेचच क ते साहेब म्हणतात की हो, सगळ्या कर्मचाऱ्यांनी तुला कॉंग्रॅट्स करायचा प्लान केला होता म्हणून मी स्वतः माझ्या पायाने इथे चालत आलो. पटकन आता साहेब हे आप्पीला बुफे देतात. तर आता आप्पी त्यांचे आभार मानते पण आणि म्हणते सर पण याची सगळ्यांची काय गरज होती. आणि तेवढ्यात आता साहेब म्हणतात की अपर्णा मॅडम, शासनाची कार्यक्षमता तु तुमच्यासारख्या माणसांवरती अवलंबून आहे आणि तुम्ही जे कार्य केली ना त्यावरून आजारपणासुद्धा तुम्ही जे काही केलं आणि वागलात त्यामुळे खरंचच तुमचा आम्हाला अभिमान वाटतो आणि तुम्ही आतापर्यंत जेवढी जेवढी सगळी कामे केली ते बघून आम्ही तर भारावूनच गेलो, असे आता आप्पीचे साहेब आप्पीची स्तुती करत बोलतात. आणि तुमचा सत्कार म्हणजे स्त्री शक्तीची परिची असे आहे, असे आता गायतोंडे बोलतो. आणि आता गायतोंडे म्हणतो की तेव्हा आम्ही तुमचा सत्कार करायचा ठरवला आहे तेव्हा तुम्ही या सत्काराला नाही म्हणूच नका. तर आता खरेच स्त्री शक्ती म्हणजे तुमच्यासारखी नारी हीच आहे आणि हीच तुमच्यासारख्या नारीचा अभिमान आहे, असे आता गायतोंडे आप्पीची स्तुती करत बोलतो. म्हणते आजपर्यंत निस्वार्थीपणे मी जसे काम करत राहिले ना तसेच यापुढे सुद्धा करील. आणि त्यानंतर आता अपर्णाचे साहेब म्हणतात की मला जीजीने केलेल्या सगळ्या कामाचे सगळ्या धंद्याचे मला रिपोर्ट पाहिजे. आणि लगेच आता आप्पी म्हणते की हो सर, मी लगेच देते. आणि लगेच आप्पी म्हणते की त्या जीजीच्या रिपोर्टची एक कॉपी पोलिसांकडे द्या, आपल्याला ती कोर्टात दाखवायची. आणि लगेच आता गायतोंडे म्हणतो की मी लगेच रिपोर्ट तयार करायला घेतो मॅडम. आणि इकडे आता चिंचुके हे हा आता अर्जुनकडे जीजीची फाईल आणून देतो. ती बघून आता अर्जुन म्हणतो की अरे वा चिंचुके, तुमचं तर काम जोरात चाललंय. चिंचुके म्हणतो की कधी मला त्या जीजीला एकदा फाशी होती ना ते बघायचंय. आणि लगेच आर्या म्हणते की ते राजकारणी आहेत पण त्यांची ही सगळी फाईल बघून मला वाटतंय की कोर्ट नक्की त्यांना जन्मठेप देईल. आणि चिंचुके म्हणतो की घरचे वातावरण कसे आहे अर्जुन साहेब? अर्जुन म्हणतो अप्पी आली ना सगळेजण एकदम खुश आहेत, घरातलं वातावरणच बदलून गेलंय चिंचुके, असे म्हणत अर्जुन हसू लागतो. आणि अर्जुन म्हणतो की चला आता लगेच आपल्याला पोलीस स्टेशनला जायचंय. तर आर्या म्हणते, आर्याला म्हण अर्जुन म्हणतो की तू येतेस ना? तर आर्या म्हणते की अर्जुन. आणि आता आर्या आडेवेडे घेऊ लागते. तर अर्जुन म्हणतो का, काही प्रॉब्लेम आहे का? तर आता चिंचुके म्हणतो की अहो सर ते नाही का? तर अर्जुन ओळखतो. आणि चिंचुके म्हणतो की मागे एकदा आर्या मॅडमसाठी जे स्थळ आलं होतं ना तिकडे जाणार आहेत त्या. तर अर्जुन खुश होतो. अर्जुन म्हणतो की असं आहे का? आणि अर्जुन म्हणतो की म्हणजे आर्या मॅडमला हाफ डे जायचंय, पण आता आर्या मॅडमला जर हा हाफ डे जायचंय तर ज्युनियरने सिनियरला कारण दिलंच पाहिजे ना, तरच हाफ डेची सुट्टी सँक्शन होईल. आणि अर्जुन म्हणतो आर्या तू तुझ्या आयुष्याला नवीन सुरुवात करतेस, ते ऐकूनच मला आनंद झाला आणि खुशाल बिनधास्तपणे जा, असे म्हणत आता हाफ डेसाठी अर्जुनने आर्याला परवानगी दिलेली असते. आणि इकडे आता आप्पीचे साहेब म्हणतात की या लोकांना आता जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ना अपर्णा ते मी बघतो, पण तुम्हाला जर आरामाची काळ अजून गरज असेल तर तुम्ही अजून आराम करायला हवा, असा सल्ला आता आप्पीचे साहेब आप्पीला देतात. आणि आता आप्पी म्हणते की पण आपण जर नीट काम करत राहिलो ना तर जीजीसारखे लोक गैरफायदा घेणारच नाही आणि वाईट काम करणारच नाहीत. आणि आता लगेच साहेब म्हणतात जीजी आपल्यामुळे वाईट काम करत होता असं म्हणायचं का तुम्हाला? आणि लगेचच आप्पी म्हणते की तसं नाही आहे, या अगोदर जीजी आता वाईट काम करत होता तेव्हा तो आत्ता आपल्याला सापडला, पण या अगोदर तो वाईट काम करत होता हे आता होतंच, पण आपल्याला ते माहीत नव्हतं. आप्पी म्हणते की कदाचित आपणच कुठेतरी कमी पडलो. तर आता साहेब म्हणतात की म्हणजे आपण अगोदरच सावध राहायला हवं होतं. आप्पी म्हणते की एकदम बरोबर. आणि लगेच आता आप्पी म्हणते की आपण जर आपलं काम चोखपणे केलं तर आपण सुद्धा लोकांना दाखवून द्यायचं असतं की कायदा जपणारा हा कायदा मोडणाऱ्यापेक्षा कधीही मोठा असतो. तर आता लगेचच साहेब म्हणतात म्हणजे तुम्ही सुट्टी घेणार नाहीत तर. आणि लगेच आता साहेब आप्पीला शुभेच्छा देऊन निघून जातात. आणि इकडे आता जीजीला ती सगळे फाईल आणि डॉक्युमेंटचे रिपोर्ट्स बघून आजन्म कारावासाची शिक्षा झालेली असते. पोलीस इन्स्पेक्टर आता जीजीला घेऊन जातात. तर लगेच अर्जुन आता जीजीकडे बघत म्हणतो की काय जीजी साहेब, गिरीश गायकवाड तुम्हाला आजन्म कारावासाची शिक्षा दिली आहे, कसं वाटतंय आता? आणि लगेच आता जीजी म्हणतो की अर्जुन साहेब, तुम्ही जे काही केलंय ते खूप चुकीचं केलंय. ते ऐकून आता चिंचुके म्हणतो की अर्जुन साहेब, तुम्ही याला कितीही चांगल्या पोथ्या वाचायला द्या. लगेच आता अर्जुन म्हणतो की चिंचुके, आपण गुन्हेगारी मुक्त समाज तयार करण्याचा प्रयत्न करतो, पण ही असली माणसे कधीच सुधारणार नाहीत. जीजी म्हणतो कलेक्टर मॅडम, आणि तुम्ही माझं जे नुकसान केलं ना ते मी कधीच विसरणार नाही. आणि लगेच आता जीजी म्हणतो की देवाजवळ प्रार्थना करा की मला बाहेर येण्याची एक तरी संधी मिळू द्या, आणि जर मला एक अशी संधी मिळाली तर मग तुमची बरबादी समजा. असे म्हणत आता जीजी हा पुन्हा अर्जुनला धमकी देतो. आणि आता लगेच इकडे आप्पी ही घरी आलेली असते आणि होळीची पूजा आता सगळेजण आप्पीला करायला सांगतात. तर आता आप्पी म्हणते की नाही, आजची पूजा रुपालीताई आणि स्वप्नील सर करतील, कारण मी नसताना त्यांनी घरच्या सगळ्यांची काळजी घेतली. तेवढ्यात आता उठून उभा राहत स्वप्नील म्हणतो नाही अपर्णा, आजची पूजा तू आणि अर्जुनच करतील. तेव्हा आता स्वप्नीलचे ते बोलणे ऐकून सगळेजण आता स्वप्नील आणि रुपालीकडे बघू लागतात. तर आता पूजा न करण्याचं स्वप्नीलचं काय कारण असेल? आणि जीजी आता आजन्म कारावासाची शिक्षेसाठी आतमध्ये गेलेला असतो, पण जीजी पुन्हा सुटणार का हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.